लाईफमध्ये. एक उदाहरण सांगते. एक क्लायंट होती माझ्याकडे, ती तिचं लहानपणापासून बाय बर्थ, ठीक आहे, हार्टमध्ये होल होता. तर ती गेली, तिने बघितलं पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये की तिला ना पास्ट लाईफमध्ये एका मुलाने धोका दिलेला, ठीक आहे. तर ती त्या गोष्टीला, धोक्याला विसरू शकली नाही. तिने लग्न पण केलं, सगळं केलं, पण मरेपर्यंत तिला त्या माणसाबद्दल प्रेम इतकं होतं मनामध्ये की ती ना सोडूच शकली नाही त्याला, म्हणजे let go नाही करू शकली. राग पण होता, नफरत पण होती, ओव्हर अटॅचमेंट पण होतं, ओव्हर प्रेम पण होतं, टेम्पररी होतं पण होतं. यामुळे काय झालं, पुढच्या जन्मात बाय बर्थ, कारण इतकं तकलीफ होती ना तिच्या आतमध्ये, त्या सगळ्या गोष्टी घेऊन तिने डेथ झाली तिची. आणि पुढच्या जन्मात ती बाय बर्थ है ना, तिला हार्ट प्रॉब्लेम आणि हार्टमध्ये होल या गोष्टी होत्या. तर शी is like की बाय बर्थ असं का?